मधली भांडी काढले, तर ह्या भांडीनं ना खुना करायचं काम चालू आहे दोघी बहिणी बहिणीचं. तर हे बघा अशा पद्धतीनं. तर त्यांना म्हटलं असं ओळखायला येईल असं काहीतरी करा, टिपकं द्या बोलले. तर ह्याने अशा प्रकारचं टिपकं दिलेले इथं प्रत्येक ह्याला नेलपेंट. तर आता ना पितृपक्ष चालू होतं, एकमेकांचे भांडे घेऊन जातात आणि आपल्याकडे इतके भांडे आहेत ना, आपल्याला तर आणायची गरज पडत नाही, पण आपण देतो ह्याला त्याला. म्हणलं आता हे सगळं काढून पुरे आहे तर म्हणलं हे काम लावलं दोघीला. आज अनंत चतुर्दशी काय सांग ना आज तुमचं गावात अजून डान्स आहे. मी आज खूप लवकर स्वयंपाक केलाय, संध्याकाळची थोडीशी भाकरी करपले सैच आणि तव्यात भाजी टाकले. सईचं असं म्हणणं की जिरा राईस ती बनवणार आहे. म्हटलं चला पोरगी शिकते ना तर शिकू दे, आडीनडीला आईला उपयोगाला येते का नाही. हां, ते कडलंय का बघ, किती टाकलीस तूप तू? हां ठीक आहे. तर हे जिरं टाक आता, जिरं टाकायचं आणि कढीपत्ता झाले गरम टाक. तू नको जर डोळ्यात जाईल, जवळ नको जाऊ लई. टाक थोडं नॉर्मल हॅलो. हां, आणि कढीपत्ता टाक. आणि परिणामाला आज भाज्या चिरून दिले. हा हा टाक, तडतडलं का बघ. आता हे तांदूळ आहेत ना, तांदूळ मिक्स करून घे, तांदूळ मिक्स करून घे आणि कधीतरी आईला खायला घाला. हां तो हां त्यावेळेस गॅस बारीक करायचं, एक अंदाज कळतो आपल्याला. हां टाक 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 हे सगळं तांदूळ, एक नाही शीट टाक. हा आहे ना चांगलं एकसारखं तुपात. पाणी देऊ का तुला? हेच पातेलं दे. अंदाज घ्यायचं पाणी. हा तुला लय वेळ सांगितलंय. थांब थांब. हां टाक आता.
बाबांनी सांगितलंय की.
हां टाक. मीठ पण टाकायचं. नमकीन टाकलेस बघू.
बरोबर आहे. अजून टाकायला लागेल?
नाही बस बस.
म्हणजे एवढं
केवढं तांदूळ थोडा आहे आज.
तेच.
हा मग अंदाज तुला असं वाटत नाही का एवढं इंच एवढं जास्त आहे वरती पाणी? लय उलतन खार खार नाही करायचा. हा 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 टाक.
मीठ बरोबर आहे.
हां नॉर्मल हॅलो. अजून थोडंसं टाक, अगदी अर्धा चमचेच खाली. हॅलो आता. आणि झाकण लावायला येते का लावू मी? टाक पिलो, तिकडंच ठेव मिठाचं भरणी. हां बाद झालं. ओके ना ना इकडं येते, इथं ठेव भाजीवर. हां आता आता गॅस मोठं कर.
आणि किती शिट्ट्या होऊन द्यायच्या? 5 शिट्ट्या होऊन द्यायच्या. हां, आणि आता दोघे पण ना तोंड धुवा, फ्रेश व्हा, तुमच्या तयारला लागा.
हा. की बाबा उशीर झाला गेले, बाबा बाजारला गेले का कुठे गेले, तोपर्यंत मी गाडी.
मग
<laughs>
असं झालं.
मग
का कधी जायचं
चला,
काय तर.
नाही?
7 वाजता.
7 वाजता
म्हणजे आम्ही 6:30ला जाऊ ना तिथं.
अजून कोणच आलं नाही तिथं.
होय.
हां, अजून कोण नाही तिथं अजून.
अगं बाय. हां,
7च्या आसपास जावा तुम्ही.
6:30ला तयार हो.
हां.
घरात ना नुसता पसारा पसारा पडलाय. तुला बघू त्यात ते काढ की दोघींना सेम टू सेम कंबरपट्टा हे करते. सावकाश काढू चल. तर आज ना गणपती विसर्जन आहे ना, तर दोघींचं पण तयारी करायचं चालू आहे. तर मी काय तयारी केली नाही नेहमीप्रमाणे, तर दोघीच्या दोघी त्यांचं तेच आवरले. तर तुम्हाला दाखवते परीचं लुक. परी अशी तयार झाली. हे मनूचं मध्ये मध्ये चालू आहे. इकडं कपडे पडलेत ह्यांनी टाकलेली बघू. हां, फक्त कंबरपट्टा ना दोघींना सेम.
ती खाली नाही ना?
नाही नाही, पिन केलीस की पायात अडकते म्हणून ना परीनं असं पिनअप केलेलं आहे.
केले पण
आणि दोघींना सेम टू सेम ना. हे बघा, हेच कंबरपट्टे मी घालावं बोलते. तर हे बघा, शेवटी सई परीकडनंच घडी मोडायचं झालं. मनू तुला दूध दिलंय ना, ते काढलीस काय? थांब काढू येते. ते पिन आता दिलं होते ना मी, कुठे ठेवले का पिन मी?
ते दुसऱ्याला लावले, त्याला लावले,
त्याला लावले का? हा ह्याला लावलेस काय तू?
लावले त्या त्या हा.
कुठल्याला लावले? ह्याला? हा, ते बरं केले साड्या. हे कर की कर. थांब, उभा राहतो.
दोघांना सेम छान दिसत.
म्हणजे झालं का?
झालं.
बघू. हा, मस्त.
आणि जरा वर लाव पिन,
काय वर कुठं?
कारण लय खाली यायला लागलंय.
वर म्हणजे कुठं? हे असं भास होतंय तुला का?
नाही, खरंच खाली येतोय तर.
हम्म? बघू.
इथं लयच खाली आलं. असं कसं झालं?
थोडस फिट घ्या.
केसांचा नीट झालं का?
थांब थांब थांब. हे असं आलंय का? हा हा, आता घे.
सई बरोबर आहे पुढनं.
हा, वाटतंय.
बाबा चला.
ते काम आहे. आणि सईचं कसं ब्लाऊजचं काय एवढा प्रॉब्लेम येत नाही. माझं ब्लाऊज जरी टाचला तर अगदी असं व्यवस्थित असं येते. परीला कसं जरा इथं खाली घोळ होतंय, सईला काय एवढं होत नाही. तर दोघीची दोघी आपापल्या पद्धतीनं साड्या घातल्यात. ए दोघींचे कंबरपट्टे बघू जरा, जवळ उभार बघू बघू.
हा, माझं
आणि हेअरस्टाईलचं काय एवढं काय नाहीये, जसं पाहिजे तसं करायला सांगितलंय.
नाही, असंच करायला लावलंय सगळ्यांना.
नाही, असंच सांगितलं.
असं सांगितलंय का?
हा.
हा, मस्त आलं एकदम बेस्ट. किती वाजता कार्यक्रम आहे? इथंच 8 वाजले.
काय माहित, अजून तर नाही.
छान.
आता छान वाटतंय खाली.
ते ते <laughs> ए मनू, सरक बाजूला तू. आहे सरक, नको उचलू परू, केस लागतेला. कसलं बांगड्या सांगितलंय?
कसलं बांगडा नाही सांगितलं, आपलं आपलं काम.
हो ना.
तुझी
हे टाक बाजूला. शूज सांगितले का?
मग शूज सांगितलं.
ए ए परी, सरक बाजूला. आ बरोबर आहे. तर ह्यांना पाऊस आला, आवाज वय. आणि ह्यांना ना शूजच सांगितलंय, त्यामुळे शूजच. का बरं बसा नाही का परी तुला शूज ते?
नाही, ही बांगडी लागली.
काय जावा. ए, फोटो नाही काढायचे काय मग? आ ओ, वरती या की, तुमच्या बरोबर ती काढू.
असा काढ.
हा सोनू ये की, वंशी काय आहे, तू पण उभा ये की. <laughs> का सावकाश बसा. परे जा. कुठे निघली? लावून लावून टाक आताच. सोनू लाव की, लाव बरोबर. बसली का? सावकाश जा. गेला पोरी. तू जाणार आहे का लकी? आगाव. गावात गेल्यानंतर जे काय सगळ्या मुली आहेत डान्समधले, लेझिममधले, तर सगळ्यांना एकसारखे असे पटके बांधले होते. त्यामुळे मुली खूप सुंदर दिसत होत्या. असं नाही की सगळे एकाच वर्गातले किंवा एकाच एजचे, तर आपल्या तनूपासून ते परीपासून ते सईपर्यंतच्या सगळ्या मुली होत्या. मला वाटतं आठवीपर्यंतच्याच मुली होत्या. तर गावातल्या सासूबाईंच्याच घरी त्यांचं ना पटकं बांधायचं वगैरे चाललं होतं. तर त्यामुळं पोरी खूप खुश होते आणि आजचा डान्स पण ना खूप छान झाला. इतकंच की जास्तीचा आवाज घेता येत नाही, कारण की कॉपीराईटचा खूप प्रॉब्लेम येतो. आणि खूप वर्ष झाले, आता कमीत कमी 10 वर्ष तर झाले असतील, डीजे मुक्त आणि लेझिम, पारंपरिक गीते, प्रात्यक्षिके असंच गणेश उत्सवासमोर ना प्रत्येकासमोर मांडली जातं. आणि एक आदर्श गणेश मंडळ कसं असतं हे ना जास्तीत जास्त ना दाखवण्याचा आमच्या गावात खूप प्रयत्न करतात. तर दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती ह्या गीतावरती ना पोरींचं गाणं चालू आहे आणि परी आहे ना एकदम मध्यभागी आहे. त्यामुळे मी आज इतकी खुश होते ना. दररोज पोरी सांगायच्या की आई, आम्ही हा डान्स घेतले, ते लेझिम घेतले, असं बसवलंय आणि तसं बसवलंय. पण मला ते काही खरंच वाटायचं नाही, कारण सगळेच जाणार गावात, सगळीच गर्दी, काही डान्स बसवणार काय असं वाटायचं मला. पण हे ह्यांचं जेव्हा मी डान्स बघितलंय ना, आता मी एक आवाज म्यूट करून तुम्हाला दाखवते, पण मी जेव्हा व्हिडिओ पाहताना आवाज होता, मलाही गावात जायचं होतं बघायला, पण जायचं झालंच नाही. तर पुढच्या वेळेस मात्र नक्की गणेश उत्सवाला ना नक्की जाणार आहे मी पोरींचं असं डान्स वगैरे सगळं बघण्यासाठी.
दिला.
कसं काय? अरे अरे, तू काय?
200 रुपये सापडले सापडले.
हा.
मला आधी वाटलं 10 रुपयाची नोट आहे, परत कळालं 200 रुपयाची नोट आहे.
हा. होय.
भारतीय मनोरंजन बँक.
अरे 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 अरे, मगापेक्षा आताच मेकअप चांगला दिसायला लागलाय आई ह्यांचा.
सापडले.
कुणी फेटाही केला ग?
आम्ही लय उशीर गेलो.
अरे बाबा, तुम्हाला ओळखीनं झालेलं की.
आजी म्हणलं किती फोन केले.
होय. आव आई, खोटी खोटी नोट.
बक्षीस नाही दिलं आम्हाला.
मग?
फक्त पुकारलं, बक्षीस मिळेल आणि मिळालं पण पुकारलं वाटतं, दिलंच नाही.
मग कधी मिळणार आता?
उद्या काय?
उद्या का? डान्स चांगला झाला का ग?
कुठपर्यंत गेले गे हे?
ए, आजी काय म्हणते?
गणपती कुठपर्यंत गेलाय?
गुट्टीच्या घरापर्यंत, पापा काकांच्या घरापर्यंत.
मग तुम्ही कुठनं आला मग?
तिथनं झालं.
लक्ष्मी चौकात हा?
वाटणार होते का आता? गुट्टीच्या घरापासून.
आला व्हय?
चला, रात्रीचे वाजलेत 9:45.
पुढे जाते भारुड्यात.
तर इथं व्हिडिओचा एंड करणार आहे हा.
खाली येत होतं, पण नंतर बघितलं तर पीठ होती म्हणून.
काय स्वतः होत नसते ते, तुझ्यापेक्षा वजन जास्त झालेलं असते ना.
काढ जावा.
आई.
बाप रे, आता खाल्लाय ना तू?
काढायचंय बाहेर ये.
अरे, ते लय येड्यासारखं करणार आहे, सारखंच खायला दे म्हणते.
गरम होते का?
आ?
ये लकी.
थांब थांब, त्याला एक चपाती आणा दे.
हे केलंय वाद.
थांब थांब, लय येड्यासारखं करायला आलाय.